नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. मठ, मंदिरे, निसर्गसंपन्न सौंदर्य हे खानापूर तालुक्याला देवाने दिलेलं देणं आहे. या सर्वांचे संरक्षण करणे आपली सर्वांची जबाबदारी आहे, असे मनोगत खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी व्यक्त केले. खानापूर तालुक्यातील माडीगुंजी नजीक असलेले व घनदाट जंगल भागात वसलेले प्रसिद्ध अशा श्री गोरखनाथजी मंदिर किरावळे मठ या ठिकाणी नवीन खोदण्यात येणाऱ्या विहिरीच्या जागेचे व मंदिरावर उभारण्यात येणाऱ्या छत बांधकामाचे भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी वरील उद्गार त्यांनी काढले. तसेच मठावरील संपूर्ण पत्रे आपल्या स्वखर्चाने बसवून देण्याचे त्यांनी यावेळी जाहीर केले. रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर, शिवसेनेचे राज्य उपाध्यक्ष KP Patil, doctor Prakash PKM IFS, MD Karnataka soaps and detergent limited, भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष संजय कुबल, अर्बन बँकेचे चेअरमन अमृत शेलार, राजेंद्र रायका व मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. समारंभाच्या अध्यक्षस्थानी 1008 पीरयोगी मंगलनाथजी मठाधीश गोरखनाथ मठ किरावळे हे होते. यावेळी भूमिपूजेला यजमान म्हणून घनश्याम राजपुरोहित व त्यांच्या पत्नी रेखा राजपुरोहित उपस्थित होते. सुरुवातीला प्रास्ताविक व मठावर भाविकांच्या सेवेसाठी राबविण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या सुविधांची माहिती बलराज माने यांनी दिली. त्यानंतर शिवसेनेचे राज्य उपाध्यक्ष KP Patil, भाजपाचे माजी अध्यक्ष संजय कुबल, भाजपा युवा नेते पंडित ओगले, IFS doctor Prakash, urban bank chairman Amrut Shelar, advocate Chetan Manerikar, advocate GG Patil, advocate Mahadev Patil, तालुका पंचायतीच्या माजी सभापती राजश्री देसाई, वासंती बडगेर व आदी मान्यवरांनी मठाची प्रगती करण्याबाबत आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र रायका यांनी केले, तर आभार प्रदर्शन बलराज माने यांनी केले. यावेळी गुंजी येथील प्रतिष्ठित नागरिक व निवृत्त बँक मॅनेजर राजाराम देसाई, सामाजिक कार्यकर्ते दीपक देसाई तसेच किरावळे मठाच्या व्याप्तीत येणाऱ्या गावातील ग्रामस्थ व बेळगाव, कोल्हापूर व परगावाहून आलेले भाविक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर म्हणाले की,
आपलं हे खानापूर म्हटल्यानंतर निसर्गानं दिलेलं हे देणं आहे. आपल्या खानापूरला सगळ्या गोष्टींशी सगळं काय द्यायचं ते देऊन ठेवलेलं आहे देवानं. फक्त त्याला आपण कसं कुठल्या पद्धतीनं त्याचं संरक्षण करायचं हे आम्ही इथल्या सगळ्या खानापूरच्या जनतेनं ठरवलं पाहिजे. आधुनिक जगामध्ये बऱ्याच जणांना वाटतंय की आमच्या हातात मोबाईल असावा, सहजरित्या मठावरती येऊन कार नाही तर उभं राहावं, सहजरित्या आम्ही काय सांगा इथं सगळं एक मोठं हॉटेल असावं, सैनी करायला मिळावी, अशा प्रकारच्या कल्पना सुद्धा आजच्या जगामध्ये वाढत चाललेला आहे. परंतु जर बघितला पूर्वीच्या कल्पनेनुसार मठ आणि मंदिर ही जी आहेत ही एक मनाला शांती स्थळ आहे. अध्यात्म पुढचं राहू दे, अध्यात्म हे जेव्हा तुम्ही ध्यानधारणा करता ती पुढची पायरी आहे, परंतु तिथं आल्यानंतर कमीत कमी एक 5 मिनिटं मला समाधान मिळावं, या संसार राटातून बाहेर जावं आणि तिथं आराम थोडंसं बसून यावं, अशी जर आपल्या मनामध्ये संकल्पना बाळगला तर बेळगावसारख्या राहणाऱ्या व्यक्तींना विचारा, मुंबईमध्ये राहणाऱ्या व्यक्तींना विचारा किंवा एखाद्या धारवाड हुबळीमध्ये राहणाऱ्या व्यक्तींना विचारा, त्यांना 1 मिनिट समाधान नाही. असं घर असतंय, घरासमोर भुर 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 असं 12-1 वाजेपर्यंत चालू असतंय, शांत झोप नसते, लक्षात घ्या. अशा वेळेला जर ती व्यक्ती त्या मठामध्ये जर आली तर काय वाटेल त्यांना? स्वर्गात गेल्यासारखं वाटेल का नाही? खरं आहे का नाही? लक्षात ठेवा, आज ती संकल्पना जी आहे ती पूर्वी करून ठेवलाय, फार पूर्वी. ते काय साधी व्यक्ती नसतात. देव कुणामध्ये आहे? देव जी व्यक्ती दुसऱ्यासाठी करून ठेवते ते देव. त्यांना समाधानासाठी जे काय आशीर्वाद दिला जातो तो देव, आणि ते देव इथं साक्षात आहे. आणि अशा पद्धतीनं ही पूर्वीची परंपरा आज आम्ही ऐकतोय. मगाशी बऱ्याच जणांनी सांगितलं की प्रयागराजला 144 वर्षानंतर त्या गंगा, सरस्वती, यमुना या तीन नद्याच्या संगममध्ये जाऊन आम्ही स्नान करायला 144 वर्षानंतर. याचा अर्थ त्याच्या 144 वर्षानंतर झाला नाही, झालेला आहे का नाही? मग असे किती 144 गेलेत आपणाला माहित आहे? कुणाला माहित आहे का? नाही आहे. तर ही जी सनातन परंपरा आहे त्या परंपरेमधलाच हा एक भाग आहे, तो मठ आहे. कुणाला माहित आहे की पहिले इथं सद्गुरू इथं येऊन गेले? माहित आहे? कुणी स्थापन केला? किती वेळा 12 वर्षानंतर झुंडी आली आहे ते माहित आहे?
कुणाला एखाद्या वडिलाला विचारलं तर ह्या मठावरती 12 वर्षानं 12 वर्षानं किती वेळा येऊन गेले कोण सांगू शकताय? नाही. तरी सुद्धा ही परंपरा कशी आहे सांगा, सतत चालू आहे. ते आम्ही कॉन्ट्रीब्युशन आता हे सरकारकडनं मिळतंय म्हणून मी पत्रे घालायला नाही, डोकीतलं काढून टाका. एक आमची एक सेवा म्हणून आम्ही त्या ठिकाणी करायला आहे. तेव्हा हे अशा पद्धतीनं आम्ही पुढे जाऊया आणि सगळ्या या मठाची, सगळ्या मठांची जी व्यवस्था, वृद्धी आणि प्रवास त्या दृष्टिकोनातून आणि राहायचं एक म्हणजे काय म्हणतात त्याला,
भक्तनिवास, भक्तनिवास.
भक्त निवास म्हणा किंवा प्रवासी स्थळ आल्यानंतर लोक राहायला पाहिजे, तशी व्यवस्था सुद्धा आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आम्ही करू, एवढं सांगून.